मित्रांनो बघितलं असेल आपण सुंदर आणि बॅकग्राऊंड एकदम थोडीशी कॅरी झाली आपल्या या मैदानामध्ये आज बघूया दादा दाखल्यासोबत आणि त्यांचं नंदी पूर्ण माहिती जाणून घेऊया दादा नमस्कार नमस्कार भाऊ काय म्हणाल आज लक्ष खूप चर्चेत येत आहे मुंबईमध्ये तर का मुंबईमध्ये चर्चेत येण्यासाठी ना नंदीमध्ये धमक लागतं काय म्हणणार नक्कीच भाऊ आज लक्ष आणि ते साध्य करून दाखवलं मोठी गाडी होती आपल्या ऑपोजिटला आणि गाडी आपली एकदम मैत्रीपूर्वक झाली राजकुमार भाई खुटारी यांचा छोटा दख्खन होता आणि कुट कुटारीवाल्यांचा सोन्या होता आणि आज कुठारलीचा सोन्या आणि दखन हे देखील चर्चेतले दे आणि टॉकेच नंदी आहेत आज कुठेतरी मैत्री लढत झाली आणि त्यांचे असं आहे आणि आपल्या देखील नंदीना एक वेगळी वाहवाह भेटली काय म्हणणार नक्कीच बघा आता सांगायचं झालं तर राजकुमार भाईंचं आणि आमचं एकदम मैत्रीचे संबंध आहेत फोनवर कॉन्टॅक्ट वगैरे आमचं सर्व काही आहे गाडी जेव्हा फिरली आमच्यावर ना फिरवलं मैत्री खात्री का फिरली कारण त्या नाव फिरवल्यानंतर आमचं दोघांची चर्चा पण झाली आपण गाडी मैत्रीबरोबर खेळू आणि त्या हिशोबाने गाडी पण आपली झाली आणि गाडी म्हणायचं तर दोन्ही गाड्या खूप छान पळाल्या तिकडे कुटारीचा सोन्या आणि छोटा दखम पाळाला आणि इकडे आपला लक्ष चिंचवाड्याचा आणि शिलसा राणा पाळाला गाड्यामध्ये सुरस एवढी चालू होती की धागा कोण नेतो इथे पण एक परमेश्वराच्या कृपेने आणि आपल्या महादेवाच्या नंदीमुळे दोन्ही नंदींमुळे आज ते गुलालाचं मानकरी आपण ठरलो आज मैदानामध्ये ना जसं म्हणजे आपलं बिंजोडला नाव होतं ना हो आणि बिंजोडला नाव फिरलं जशी समजली गाडी का कुठलीचं सोने आहे काय म्हणजे मनामध्ये काय दाखवते भाऊ धाकधुक नाही पण एक तुम्हाला सांगत की जेव्हा नाव फिरलं आपल्यावर आणि हे दोन जेव्हा निघणार होते खुटारीचं सो सोने आणि छोटा दख्खन त्यावेळेस आनंद एवढा झाला की आज काहीतरी नावात नक्कीच येऊ आपण की गाडी आपण खेळतोय आणि खुटारीचं सोने हा टॉपलाच पळतो छोटा दख्खन हा चांगला पळतो बरोबर आहे आणि त्याच्यावर ह्यांच्यासोबत गाडी खेळायची आणि गाडी समजा धाग्यात झाली किंवा आपण त्यांच्यासोबत खेळलो तरी खूप चर्चेमध्ये होणार कारण इतिहास इतिहास आहे अशी गोष्ट आहे दोन्ही नावच दिली पाहिले आहेत आज आपली मुंबईमध्ये थोडी कमी आहे चर्चा पण आज सुरवात चालू आहे लक्षामुळं आणि लवकरच पुढं ती होईल आपली पण चर्चा आज रक्षा आणि राणाची गाडी आहे ना बरेच मैदानामध्ये आपल्याला बघायला वाटतं फलताना कारण का गटाला देखील होती आपल्या मुंबई मधले गटपास देखील गेले होते म्हणजे कसं या गाडीचं स्पीड लागतं हो गाडीला स्पीड एवढं छान आहे की गाडी जुळूनच पळते आपली दोन्ही आणि गाडीचं कसं पुढच्या राणाला दोन्ही पण चांगल्या प्रकारे पळणारी आहेत आणि गाडी टाकून जरी गेली तरी कव्हर करण्याची दोघांमध्ये धमक आहे आज राणाला पण बघितलं असणार आता चांग चांगल्या चांगल्या चांग, चांग, नंदींमध्ये नक्कीच टॉपच्या पैऱ्यामध्ये पडताना बघायला वाटतं आणि आज लक्ष्या आणि राणा ही गाडी मैदानामध्ये झाली आणि गुलालाचा मान भेटला कारण का आजचा जो गुलाब भेटला ना एक वेगळा आनंद असणार आपला कारण का इथं देखील गुलाब होतो पण आजचा आनंद खूप वेगळा आहे भाऊ नक्कीच खूप मोठा आनंद आहे कारण तुम्हाला म्हटल्याप्रमाणे कारण मुंबईमध्ये टॉपला पळणारा जर त्याच्याशी आपली गाडी होते आणि गुलालाचं मानकरी जर आपण मिळतो तर तो आनंदच फार वेगळा असतो ना दादा कुठेतरी बघितलं ना का आज या क्षेत्राला अनेक चांगलं वळण लागले आज जशा जरी आपण विरोधात होते कदाचित नियोजन जुळून आलं ना तर पहिला देखील बघायला भेटेल का हो नक्कीच कारण एक तुम्हाला सांगायचं झालं तर आता बघा पहिलीच गाडी आपली ह्या मैदानामध्येच झाली होती रोप पटेल चा सर्जा आणि डोंबिवलीचा शिवा यांच्यासोबत झाली होती पण आठ तारखेला आता शिवा आणि आपला लक्षा वरती पळताना तुम्हाला दिसणार आहे एकविरेच्या मैदानामध्ये तीन फेरीला हो आ, दुसरी गोष्ट म्हणायची झाली तर आपण कोलिकोपरचा तेजा ह्याच्यासोबत पण गाडी झाली होती सोबत तेजाला घेऊन आपण गाडी पाळवली होती क्षेत्र हा मैत्रीचा आहे आणि आपण बैलांचं काम बैल करतात आपल्याला फक्त गाड्या जुळवायच्या आहेत आणि बैल कोणतंही असो कोणी या क्षेत्रामध्ये आपलं दुश्मन नाही वैयक्तिक खातिर गाड्या पळवायचं हेच बाबांचं आणि आमच्या पूर्ण जयमाला ग्रुपचा उद्देश आहे आज बघितलं ना बाबांचं एवढं वय आहे आणि बाबा एक आनंद तो जो मैदान घरी आनंद नसतो ना तो मैदानामध्ये बाबांचा आनंद असतो काय नक्कीच आता तुम्ही बघू शकता बाबांना ब्याऐंशी वर्ष बाबांची चालू आहेत वयाच्या ब्याऐंशी आपण सांगितलं बाबांना घरी थांबा पण नाही थांबत ते कारण बैल निघाले आणि मुळं निघाली कधी सांगतात की महिला मैदानामध्ये जायचं आहे आणि काय बघू या क्षेत्रामुळे ना एक आपण जर सरासरी म्हणायचं तर माणसाचे फिटनेस मध्ये पण खूप फरक पडतो कारण इथे आल्यानंतर आनंद विचारपूस खूप होते त्याच्यामुळे बाबांचं मन पण प्रसन्न राहत आयुष्य वाढेल आता ब्याऐंशी वर्षावर जर एवढे उभे आणि आज सर्व आपल्या एक लहान हो मुलांपासून हो एक पंधरा वीस वर्षाच्या मुलापासून तर एक ब्याऐंशी वर्षापर्यंत आमच्या आहेत आणि त्यांच्यामध्ये बाबा स्वतः उभे राहतात मैदानामध्ये गाड्या खाली गेल्या का मैदानामध्ये ते थांबतात जोपर्यंत गाडी दो दीड दोन तास नाही येणार तोपर्यंत खाली थांबतात एक चांगली ताकद आहे आणि हा ह्या क्षेत्रामुळे अव्हेलेबल झालेली आहे काय त्याविषयी हो आ, रून का, ओ, रून तर तुम्हाला खरं म्हणायचं तर आपण कधीच फेडू नाही शकत आयुष्यामध्ये कारण ह्या नंदीने जे करून दाखवलेले आहे ते खूप मोठे आहे कारण आपण ह्याच्या मैदाना दोन मैदानाला गुलालामध्ये मध्ये होते एक आपण कोळ्याच्या मैदानाला तीन नंबरचं मानकरी झालं होतं महाराष्ट्र केसरीला त्याच्यानंतर नागाचे कुमठे मैदान झालं त्या ठिकाणी आपण एक नंबर केला होता ह्या लक्षानेच केलं लक्ष आणि चरेगावचा स्वामी ही गाडी पाहिली होती आपली पराभवातून काय शिकली बेटा हो पराभवातून गाडी नक्कीच शिकण्यासारख्या गोष्टी असतात आणि प म्हणायचं झालं पराभव हा झालाच तर कुठेतरी आपलं नियोजन सुकतं नियोजन म्हणजे म्हणायचं काय आलं तर आत बैलाला कोणता त्रास आहे काय ही गोष्ट आपल्याला कल्पना नसते त्याचं काय दुखतं आहे त्यावेळेलाच बैल कमी पडतो ना तर बैल खूप चांगला पडतो जर आपण नीट लक्ष घातलं बैलाच्या फिटनेसवर जर लक्ष ठेवलं तर गाडी पण पढ़, पडण्याचा काही एवढं चान्सेस नसतात जर आपण आपल्या बैलाच्या हिशोबाने गाड्या पकडल्या तर गाड्या होतातच होतात आणि जर पडल्याच जर समजा थोडक्यात तर त्याच्यामध्ये एवढं काय समजा खचून जाण्यासारखी गोष्ट नसते त्याच्यातून एक दोन पावलं पाठीमाग येऊन पुन्हा आपण मोठी उडी घेऊ शकतो आता लक्षाचीच म्हणायची झाली तर आपल्या दोन गाड्या मुंबईमध्ये पडल्या खचून जाऊन ना होत ना भाऊ आज खुटारीच्या सोन्याची गाडी आपल्यासोबत झाली आणि आपण गोळा मिळवला आनंदाची गोष्ट आहे ना भाऊ जर खचलो तर गाड्या नाही खेळू शकत आपण आपल्याला पुढच्या घ्या बाबा नमस्कार काय म्हणणार आजचा गुलाबा आनंद आहे आणि जसं म्हटलं ना का एक शर्यती तर बारीच होतात चांगल्या झाल्या चांगल्या नंदी सोबत ना अजून जास्त आनंद असतात आणि तो आनंद आज आपल्याला भेटले हा आता आनंदाचा खूप हे झालेलं आहे चर्चा पण झालेली आहे आणि तो आनंद जसं मला सांगता नाही ना ह्यापासून मला जास्त खुशी झालेली आहे <laughs> uh, कसं काय वाटतं मैदानामध्ये आलं ना का तो मैदानाच काय म्हणणार काय मैदानाची आवड म्हणजे मैदानाच्या आवडीने सर्वांना म्हणजे भेटून येतो मुलांना घरच्या लोकांना की आज आपल्याला सरत करायची मध्ये आणि जाणार आणि विजय होऊन येणार आपण काय सांगणार का सांगितले पण आपण काय सांगणार का पराभवावरून काय शिकून घ्या तर पराभव विजय हा तर चालूच असतो आता जसं रामाने लंकेवर सोरी केली जय पराजय चालूच होता कुठे हार होते ती कुठे जीत होती पण ते खचून गेले नाही ना पुढे ते चालूच राहिले तसं आमचं पण आहे की आम्ही मानव आहे तर आम्ही या क्षेत्रात आहे तर तसे आम्ही तसबीज घेणार आणि जय पराजय हे शिकार करू आणि त्याच्या पुढे वाटचाल चालूच ठेवणार आज आपण उभ्या आयुष्यामध्ये या क्षेत्राची एक बैलगाड क्षेत्रामध्ये पंढरी आपली जशी असते ना जसे आपले बैलगाडा क्षेत्रामध्ये मैदानामध्ये गेल्यावर तो आनंद असतो पंढरीला जाताना काय आपण या क्षेत्रामधून काय शिकलं किंवा बैलगाडा क्षेत्र कशा प्रीतीने चांगलं आहे काय म्हणणार या विषय काय बैलगाड क्षेत्र म्हटलं तर आता हेच आपण जसं पळतो तुम्ही पंढरी म्हणतात तर हे पण इथं आल्याच्यानंतर पंढरीचं आहे की आत्ता इथे आपण आल्याच्या नंतर आपण कमेटीकडे जातो तिथे आपली काही बक्षीस असतो त्याच्यावर लावून देतो लाख सव्वा लाख जे काय असतील ते आणि माझ्या जोडलेच्या नंतर आपण ते त्याच्यामध्ये ते अरेस घेतो रेस घेतल्याच्यानंतर विजय झाला खूप आनंदाचा आनंद होतो निश्चित आपल्याला अभिनंदन असेल आणि पुढच्या वाटचारना शुभेच्छा असतील असेच मैदान प्रत्येक मैदानावर दिना गोळाचा मान मिळो हे आपण ईश्वर चरणी प्रार्थना करू अभिनंदन दादा धन्यवाद आमच्यापासून कंपनीहून आमची बाईट घेतली पुढ पुन्हा चर्चेचा विषय ठरवलं एक लोकांमध्ये येण्याचा एक मार्ग निमित्त झाले धन्यवाद 一起啦！一起啦！